नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. Old Age Pension संदर्भात आले अत्यंत महत्त्वाचे अपडेट. तर खात्यात पैसा येण्यासाठी आधी करा हे काम. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. Old Age Pension संदर्भात एक महत्त्वाचे अपडेट नुकतेच जाहीर करण्यात आलेले आहे. वृद्धापकाळ पेन्शनचा लाभ घेत असलेल्या अनेक वृद्धांच्या खात्यामध्ये पेन्शनची रक्कम ट्रान्सफर होत नसल्याच्या तक्रारी येत आहेत. जर तुम्ही यापैकी एक असाल तर तुम्हाला यासंबंधित काही महत्त्वाची कामे आता त्वरित करावी लागणार आहे. वृद्धापकाळ पेन्शनबाबत सरकार सातत्याने नवनवीन अपडेट जारी करत असते. वृद्धापकाळ पेन्शनशी संबंधित काही प्रक्रिया अपूर्ण राहिल्यामुळेच खात्यात पेन्शनची रक्कम ट्रान्सफर होत नसल्याचे सरकारकडून सांगण्यात येत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँक खाते लिंक केलेले नसणे किंवा योग्य पद्धतीने बँक खाते अपडेट केलेले नसणे. यामुळेच आता पेन्शनची हप्त्याची रक्कम खात्यात जमा होत नाही. Old Age Pensionची रक्कम मिळण्यासाठी पेन्शनधारकांना काही महत्त्वाची कामे करणे आवश्यक आहे. चला तर ते पाहूया. जर Old Age Pensionची रक्कम खात्यात येत नसेल तर सर्वप्रथम पेन्शनधारकांना पेन्शनचे खाते, बँक खाते अपडेट करणे गरजेचे आहे. पेन्शन योजनेसंबंधित सर्व कागदपत्रे वेळेत बँकेत आणि संबंधित विभागात जमा केलेली नसतील तर ती त्वरित जमा करणेही आता अनिवार्य करण्यात आलेले आहे. जर पेन्शन योजनेची रक्कम खात्यात ट्रान्सफर होत नसेल तर ती ऑनलाईन पोर्टलवर तपासता येते. जर तुमची पेन्शन योजना ऑनलाईन कार्यरत असेल तर तुम्हाला सर्व आवश्यक अपडेट्स आणि कागदपत्रे योग्य प्रकारे भरावी लागणार आहे. पेन्शन फॉर्मची योग्य प्रकारे पडताळणी व समीक्षा केली जाते का याची खात्रीही करणे आवश्यक आहे, जेणेकरून कोणतीही चूक होणार नाही. जर Old Age Pension वितरणामध्ये होणाऱ्या विलंबापासून पेन्शनधारकांना वाचायचे असेल तर या महत्त्वाच्या टप्प्यांचे पालन आता आवश्यक आहे. यामुळे आता पेन्शन योजनेची रक्कम वेळेवर खात्यात ट्रान्सफर होणार आहे.